हाय विद्यार्थी मित्रांनो, कालच्या व्हिडिओमध्ये आपण व्यंजन व स्वर बघितले. आज या व्यं या व्हिडिओमध्ये आपण व्यंजनचे शब्द कसे तयार करायचे ते बघणार आहोत. वर्ग पहिलीतल्या मुलांना जे शब्द आपण आता वाचायला दिले, आता त्यांना लिहिता आलं पाहिजेत, वाचता पण आले पाहिजे. जे जोड अंकी शब्द समजा अवघड न राहता सरळ आले पाहिजे त्यांना, ते शब्द आज आपण त्यांना लिहून देऊया. क ते ज्ञपर्यंत ज्यांना उच्चारायला पण सोपे जातील आणि म्हणायला पण सोपे जातील. चला तर मग सुरुवात करूया त्या शब्दांना. कर, कप, मन, तन, वन, रन, भर, बर, चल, जल, रथ, रव, वड, यम, वम, खत, गर, गत, घर, गर, भर, वड, मर, चल. हे असे शब्द आपण त्यांना वाचायला देऊ शकतो, जेणेकरून त्यांना वाचता पण येतील आणि लिहायला पण सोपे जातील. कारण की एकखट्ट्या तर एकखट्ट्या तर आपण त्यांना जोड शब्द डायरेक्ट क का कीचे तर देणार नाही ना. मग त्यांना सोपे शब्द उद्गारता आले पाहिजेत, बोलता आले पाहिजेत किंवा लिहिता आले पाहिजेत. त्यासाठी सुरुवातीला आपण त्यांना दोन अंकी शब्द देऊ. ते शब्द हे आहेत. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.